मॅम, हा घटक असा वंचित राहतो कारण की लोकांना अवेअरनेस नाही आहे की आम्ही कसं काम करतो. आम्ही डिसेबल नाही आहेत, आम्ही डिफरंटली एबल आहेत. आम्हाला सिंपती नाही नको आहे, आम्हाला फक्त अपॉर्च्युनिटी आणि एम्पती हवं आहे. आणि लोकां लोक गव्हर्मेंट सगळे आम आमच्याकडून म्हणजे दुर्लक्ष करतात, कारण की ते लोकांना असं वाटतं की आम्ही काही करू शकत नाही, आम्ही या जगता जगाचा पार्ट नाही आहेत. यामुळेच ही योजना काढले रोहन सरांनी. आपले झेड पीचे सी ओ आहे ते हे व्हिजिटला आले होते उल्हासनगर, अंबरनाथ आणि वांगणी बदलापूरमध्ये. तर त्यांनी अक्षरशः बघितले काय परिस्थिती आहे, मग ह्यांनी योजना काढले. आणि जे लोक आहेत गव्हर्मेंट लोक, हे लोकांपर्यंतच योजना माहिती नाही आहे, कारण की ते लोक दुर्लक्ष केले या योजना या योजनापर्यंत. आणि त्याच्यानंतर मुदत पण सरांनी परत वाढवली, त्यासाठी सर रोहन सरांना thank you. आणि इथे आता योजना सर मॅम असं आहे की एज्युकेशनसाठी आहे. एज्युकेशनमध्ये आपण टेन्थ, ट्वेल्थ आणि ग्रॅज्युएशन केलं तर स्कॉलरशिप भेटणार. स्पोर्ट्ससाठी मानधन आहे आणि जे मागासरी लोक आहेत त्यांना घर बांधण्यासाठी पैसे देणार आहे गौर जिल्हा परिषद. अजून माझी लाडकी योजना आहे, त्याच्यामध्ये पण पैसे. आणि दोन पॅरेंट्स आहेत जे डिसेबल आहेत त्यांच्या मुलाला पण पैसे भेटणार असं. आणि हे सगळं जे फॉर्म आहेत ते इथे बालासाहेब दादा आहेत त्यांच्या ठिकाणी फॉर्म भरण्यात येईल, ते पण फ्री ऑफ कॉस्टमध्ये. डॉक्युमेंट जे लागणार आहेत Aadhaar card, ration card, U D I D आणि ते पण फोर्टी पर्सेंट अबाव असलं पाहिजे, handicap सर्टिफिकेट, फोटो आणि इन्कम सर्टिफिकेट. इन्कम सर्टिफिकेट नसणार तर दादांना मी रिक्वेस्ट केलं आहे आणि दादांना पण हो बोलले, ते इन्कम सर्टिफिकेटचं लेटर बनवून देणार, ते पण चालेल. आणि ही फॉर्म इथेच भेटणार, ऑनलाईन फॉर्म भरून ग्रामपंचायत समितीमध्ये ते आपल्याला सबमिट करावं लागेल. आणि ह्याची जे म्हणजे सगळं वस्तू भेटणार ते सरांनी, रोहन सरांनी असं माहिती दिलेत की मार्चपर्यंत ही योजना सर्वांपर्यंत म्हणजे पैसे आणि जे इक्विपमेंट भेटणार आहे, लागणारे इक्विपमेंट, ते सगळं मार्चपर्यंत संपून जाईल. आणि ही योजना तीस ऑक्टोबरपर्यंत आहे. कुठलाही डिसेबलवर कुठ काही प्रॉब्लेम आला तर स्टेट तुम्ही उमेद फाउंडेशनशी कॉन्टॅक्ट करा, तुमचं सगळी प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. आमची शाळा मी सर्वांना सांगेन की एक वेळा या इथे, आम्ही एक सेन्सिटायझेशन प्रोग्राम करतो जिथे हे तुम्हाला जाणून येईल की एक डिसेबल डिफरंटली एबल पर्सन काय करू शकतो आणि त्याची क्षमता काय आहे.
बघा, आमचा कामच आहे, आम्ही पहिल्यापासून गोरगरीब जनतेची सेवा करत असतो आणि दिव्यांग लोकांच्या योजना असतात. आम्ही सुद्धा पंचायत समितीचा सभापती, उपसभापती, सदस्य राहिलेलो आहे. या लोकांच्या योजना पाच टक्के अनुदान ग्रामपंचायत, हा त्यांच्यासाठी खर्च करायचा असतो. पाच टक्के जिल्हा परिषद, पाच टक्के पंचायत समिती. पण काही लोक, काही शासकीय लोक असतील, अधिकारी असतील, ते लोक फॉर्म भरायला लागेल, त्रास वाढेल म्हणून त्या लोकांपर्यंत त्या योजना पोचवत नाही आणि तो दिव्यांग लोक हा घटक वंचित राहतो त्याच्यापासून. आणि अशीच आमची वामनदादांच्या कार्यालयामध्ये दि-, उमेद फाउंडेशनच्या अध्यक्षांची भेट झाली आणि त्यांनी दादांनी सांगितलं की अशा ज्या योजना आहेत या तुझ्या ग्रामीण भागामध्ये जास्त लोक असतात. तर मग मी त्यांना सांगितलं मी त्यांना सहकार्य करतोय आणि माझ्या कार्यालयामध्ये मग त्यांना मी जागा दिली, इथनं मी मोफत फॉर्म भरेन आणि जे काय पेपर त्यांच्याकडे असतील ना, त्यांना जे शासकीय पेपर कमी पडत असतील ते सुद्धा आम्ही स्वतः काढून देऊ आणि त्या दिव्यांग व्यक्तीपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत त्याचा लाभ कसा मिळेल असे प्रयत्न करू. मी आजपासूनच जेव्हा कार्यालयामध्ये फॉर्म भरण्याचे चालू करत आहे, जेवढे दिव्यांग लो व्यक्ती आहेत त्यांनी माझ्या ऑफिसला येऊन फॉर्म भरावे. याच्या पुढे दोन दिवसानंतर मी आमच्या बी डी ओ साहेबांशी बोलून प्रत्येक ग्रामपंचायतमधल्या ग्रामसेवकाला तिथे स्टाफ असतो फॉर्म भरण्यासाठी स्पेशल, त्यांना सक्रिय करीन का तुम्ही या योजना आज एक संस्था इथे त्याचा प्रचार करायला लागली ना, आपली आपल्या शासन पगार देतो, आपलं काम आहे, आपण ते का करत नाही? कारण प्रत्येकजण माझ्या कार्यालयापर्यंत पोचू शकत नाही. मी प्रयत्न करीन का त्यांच्या जवळच्या जागेवर ते फॉर्म कसे भरून देता येतील, हा माझा प्रयत्न असेल.
नाव चेतन सुभाष पगारे. मी उमेद फाउंडेशनमध्ये ॲज अ सोशल वर्कर म्हणून काम करतो. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight one zero eight six nine five one six four. त्याचबरोबर ऑफिसचा दुसरा एक नंबर आहे तो से seven four double zero four nine one two one nine two four.